सन मराठीवरील लोकप्रिय मालिका नवी जन्मेन मी या मालिकेतील संचिताबद्दल खास माहिती. संचिता म्हणजेच Sakshi Gandhi. 1 ऑक्टोबरला तिचा वाढदिवस असतो. साक्षी मूळची चिपळूणची. तिला तिच्या जवळचे लोक साकू म्हणतात. DBJ हायस्कूलमधून तिने BCom पूर्ण केलं. लहानपणापासूनच अभिनयाची आवड असलेल्या साक्षीने शाळा कॉलेजमध्ये स्पर्धेत भाग घेत आपली आवड जोपासली. साक्षी अतिशय सुंदर डान्स करते. अभिनयाबरोबरच तिला डान्सची अतिशय आवड आहे. सुरुवातीला तिने विविध जाहिराती केल्या. अनेक ब्युटी प्रॉडक्ट्सच्या जाहिरातीत ती झळकली. TV मालिकेत तिने छोटीशी भूमिका साकारली आणि तिचं पदार्पण झालं अगबाई सासूबाई यात प्रीताली म्हणून. त्यानंतर मन उधाण वारा, हिरकणी या चित्रपटाद्वारे ती प्रेक्षकांच्या भेटीला आली. त्यात ती घराघरात प्रसिद्ध झाली. सहकुटुंब सहपरिवार मधील अवनी तर प्रचंड लोकप्रिय झाली. साक्षीला खऱ्या आयुष्यात व्यायामाची आवड आहे. ती स्वतःला एकदम फिट ठेवते. जेवणात तिला फास्ट फूड आवडतात. ती खवय्यी प्रकारची व्यक्ती आहे असं म्हटलं तरी चालेल. पण तरीसुद्धा ती आपल्या जेवणाच्या आवडीवर कंट्रोल ठेवत तिने आहारात बदल करून आणि व्यायामाने तब्बल 8 किलो वजन कमी केलं. चिपळूणमध्ये तिने नवीन घर घेतलं. तिच्या नवीन घराचा लूक अतिशय आकर्षक आहे. सध्या ती नवी जन्मेन मी मध्ये संचिता म्हणून झळकत आहे. स्टार प्रवाहावर सुद्धा तिने पुन्हा एकदा कमबॅक करत कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत यमुना धर्माधिकारी म्हणून ती दिसणार आहे. दिसायला अतिशय सुंदर असलेली साक्षी जेवढी वेस्टर्न ड्रेसमध्ये छान दिसते तेवढीच सादगी तिच्या साडीच्या लुकमध्ये सुद्धा असते. साक्षी महेश गांधी म्हणून तिचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे. ती सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. ती आपले सुंदर फोटो चाहत्यांसोबत नेहमीच शेअर करत असते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.